राज्यात जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी गेल्या अनेक वर्षापासून शिक्षकांची व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची आंदोलने सुरू होती नुकतीच मुख्यमंत्र्यांनी जुन्या पेन्शन योजनेबाबत घोषणा केलेली असून यानंतर पंढरपुरात शिक्षकांनी एकत्र येऊन माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्यासह आनंदोत्सव साजरा केला संत नामदेव पायरी येथे विठ्ठलाची आणि नामदेव महाराजांची विधिवत पूजा करून एकमेकांना पेढे भरवत जुन्या पेन्शनबाबत शिक्षकांनी आनंद व्यक्त केला जुन्या पेन्शनसाठी आंदोलन उपोषण करणारे माजी शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांचाही सत्कार शिक्षकांच्या कडून करण्यात आला या जुन्या पेन्शनच्या निर्णयाचा राज्यातील सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे सर सर या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद नंतर सेवेत आलेले परंतु राज्याने आणि केंद्राने बदलल्या पेन्शनच्या निर्णयामुळे पीडित झालेले जे बांधव होते त्या बांधवांना न्याय मागत असताना तो मिळत नव्हता प्रचंड त्याच्यावरती ओहापोहा आणि चर्चा आंदोलने होत होती पण माननीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी काल विधानसभेत घोषणा करून या सर्वांना यामध्ये संख्या सुमारे सव्वीस हजार पाचशे आहे या संपूर्ण संख्येला जुनी पेन्शन योजना एकोणीसशे ब्याऐंशीची आणि संलग्नित असणारे सगळे लाभ देण्याचं मान्य केलं आहे आणि त्यामुळं पेढे वाटून नामदेव पैरीला आम्ही हा शिक्षक बांधव सगळा आनंदोत्सव साजरा करतो आहे शिक्षक शिक्षकेतर सर्वांना होणार आहे सगळे त्याच्यामध्ये जे सेवेत जे पीडित असतील त्या सगळ्यांना होणार आहे हो सर सव्वीस हजार पाचशे कर्मचारी आज रोजी आहेत कर्मचारी आहेत हो राज्य शासनाचे इतर सर्व कर्मचारी याच्यामध्ये पीडित असतील महाराष्ट्राचे सरकार ज्यांना ज्यांना पगार देतं शासनाचा पगार ज्यांना मिळतो जेवढे पीडित असतील यामध्ये तेवढे सगळे